संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि ह्यांचाच वारसा आणि वसा हातात घेऊन याच पुण्याच्या मातीत जन्मून जातीवाद्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन शिक्षण काय असतं हे समजून सांगणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि ह्यांचाच वारसा जशाच तसा पुढे नेऊन शिक्षण काय आहे स्वतः शिकून प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन शिक्षण कसं असतं, शिक्षण आपण घेतलं पाहिजे हे शिकवणाऱ्या क्रांती ज्योती आई सावित्रीबाई फुले. प्राप्त विषय हा नेहमीचाच असावा असं मला वारंवार वाटत होतं आणि तेच नेमकं प्रत्येक महिलांच्या बाबतीत घडत गेलं. म्हणून ज्यांच्या हातात पिंड आणि तलवार पेलण्याचं सामर्थ्य असतं अशा अहिल्याबाई होळकर, ज्यांनी विशेषता मांडणी केली आहे, ज्यांनी विशेष काय असतं हे प्रत्येकाला सांगितलेलं आहे की भूमी, हे देश, हा साम्राज्य, हे महाराष्ट्र नेमका कसा आहे आणि तो व्यक्ती सहजपणे सांगून जातो की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा माझ्यासमोर होती म्हणून मला सीता लिहिते वेळेस त्रास झाला नाही असं सहजपणे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, बाबासाहेबांनी सहज सांगितलं आणि प्रत्येक या समुदायाला, या देशाला, या समाजाला थोडंसं बाजूला ठेवून स्वतः विद्या महिलेचे बरेच लोक टिंगल करत फिरत होते, त्यांच्या तोंडात गोळा घालण्याचं काम आदरणीय कर्वे अण्णांनी केलेलं आहे. या समाजाची दिशा, या समाजाची वागणूक या आदरणीय कर्वे अण्णाच्या आपल्या या संस्थेच्या इतिहासात आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून ज्या क्रांतिकाराचा, ज्या साहित्यकाराचा आज जन्म आहे, सर ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तुम्ही तर एक वाक्य प्रचंड प्रसिद्ध आहे. कोणतं? गावाकडचे बरेच लोक आहेत ते म्हणतात जर तुम्ही इथून शाळा शिकून जर गावात गेला आणि थोडंसं काहीतरी ज्ञान तुमचं वापरला तर गावातला माणूस म्हणतो दीड दिवस शाळेत गेला लय शहाणा झालास. काय म्हणतो? दीड दिवस शाळेत गेलास का पण लई शहाणा झालास का? या माणसाला मला सांगायचं वाटतं की माझे अण्णाभाऊ साठे फक्त दीड दिवस शाळेत गेले आणि त्या अण्णाभाऊ साठेनं जवळपास 35 कादंबऱ्या लिहिल्या महाराष्ट्राच्या. हा विश्वास जिवंत अजून जागता करण्यासाठी आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती आपण साजरी करतो. मग तुम्ही आता फकीरा नावाचा व्यक्ती ऐकला. आता बऱ्याच जणांना मी प्रश्न विचारले की जेव्हा मी भाषणाला बाहेर जात होतो सर तेव्हा नेमका फकीरा कोण आहे? ते सरळ सोप्या भाषेत माणसं उत्तर देतात, फकीरा हा एक बनवलेला कॅरेक्टर. मला लाजिरवाणी गोष्ट वाटली, एवढा मोठा फकीरा जननायक म्हणून ओळखला जातो, हा फकीरा कुठेतरी कसा बनवला गेला बरं? माझ्या अण्णाभाऊ साठे सांगतात, ज्या फकीराने मला पार्लेजीला पैसे दिले तो फकीरा कॅरेक्टर नाही दादांनो, माझ्या समोर क्रांतीची क्रांती घडवणार आपण हे बजावून सांगतात अण्णाभाऊ.
तिकडून पकड बरं, पूर्ण काढायचं तो यूट्यूबवर अपलोड करणार आहे.
आणि अण्णाभाऊ साठे बजावून सांगतात त्यावेळेस अनेक कादंबऱ्याचा सहारा अण्णाभाऊ साठे आपल्यासमोर. जेव्हा आत्या घरातून बाहेर आली आणि त्या घोड्यावर आलेल्या माणसाला न्याहू लागली तेव्हा तो माणूस भावरा कुठे आहे हा असा शब्द वापरला, भावरा कुठे आहे. भावरा म्हणजे कोण? अण्णाभाऊ साठेंचे वडील. आणि ही परिस्थिती एवढी नाजूक होती, ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे जन्माला आले, 1 ऑगस्ट 1920 अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. पण अण्णाभाऊ साठेंना जात माहिती नव्हती, अण्णाभाऊ साठेंना हा करंटी समाज माहिती नव्हता, अण्णाभाऊ साठेंना ही व्यवस्थाही माहिती नव्हती, अण्णाभाऊ साठेंना खालची आणि वरची पायरी काय असते हे सुद्धा माहिती नव्हतं. तर तरी सुद्धा जन्म आणि शाळेत जाता जाता अण्णाभाऊ शाळेमध्ये भेटले आणि सांगितलं शिक्षकांनी, बाबा तू भाऊरावचं पोरगा आहेस? अण्णाभाऊ म्हणजे होय जी. काय झालं भाऊरावचं पोरग आहे? जरा तू वर्गाच्या लांब बस. मित्रांनो, शब्द आहे, फार बारकाईचा शब्द आहे. तो शिक्षक म्हणाला, तो गुरुजी म्हणाला, जरा दाराच्या बाहेर बस. अण्णाभाऊ साठेंना असं वाटलं की उशीर झाला असं मी बाहेर बसावं. अण्णाभाऊ साठे गुरुकुमारांना बाहेर बसू लागले. अण्णाभाऊच्या एवढूशा पापण्या आणि अण्णाभाऊ एवढूशे डोळे स्वतःला प्रश्न विचारू लागले, हा बाहेर बसण्याचा प्रकार काय? मला जर लोकांनी बघितलं तर सगळे विद्यार्थी बेंचेसवर बसले, कोणी चटईवर बसले, पण मला बाहेर का पाठवलं? हा अण्णाभाऊला प्रश्न पडू लागला. अण्णाभाऊला गुरुकुमारांना सगळं ऐकून घेतलं, काय शाळेत शिक्षक शिकवतात ते सगळं ऐकून घेतलं. आणि अण्णाभाऊ साठे घरी गेल्याच्या नंतर स्वतःच्या बाबाला प्रश्न विचारतात आणि बाबाला म्हणतात, बाबा आज मी शाळेत गेलो आणि मला शिक्षकांनी बाहेर पाठवलं, तेव्हा शिक्षकांनी दोन तीन शब्द वापरले, मला समजले नाही. तुकारामा तू खालच्या जातीस, तुकारामा तू खालच्या पायरीस, मला खरंच नाही समजलं बाबा काय आहे नेमकं. मग अण्णाभाऊ साठेचे वडील सांगू लागले की आपण खालच्या जातीमध्ये जन्माला आलो, आपल्याला जर शिवलं तर या लोकांना विटाळ होतो. तेव्हा इंग्लिशी अण्णाभाऊ करायले आणि अण्णाभाऊ म्हणू लागले, बाबा या लोकांना सांगा, जेव्हा पहिल्या पायरीवर पाय देतात त्यावेळेस दुसऱ्या पायरीवर माणूस जातो, आणि जेव्हा पहिली दुसरी पायरी करून जेव्हा आपण यशापर्यंत पोहोचतो तेव्हा आधी पाऊल टाकावं लागतो ते पहिल्या पायरी. आणि ही पहिली पायरी अण्णाभाऊ साठे आणि ही पहिली पायरी अण्णाभाऊ साठे घेतली. अण्णाभाऊ साठे म्हणतात, कितीही जाती विधायक वाचक जरी लोक या जगामध्ये जन्माला जरी आले असेल तर त्यांना पाणी पाजण्याचं काम मी माझ्या कादंबरीतून करेन, त्यांना धडा शिकवण्याचं काम माझ्या पुस्तकातून काम करेल. आणि अण्णाभाऊ साठेंनी तब्बल 35 कादंबऱ्या लिहिल्या, अनेक नाट्य. तो आपण थोडासा विचार केला पाहिजे क्वालिफिकेशन दृष्ट्या. जर जेव्हा आपण समाजामध्ये फिरतो तर लेकरांना अक्षर लिहिता येत नाही, त्याच्यात मी आहे, असं नाही की मी भाषण करतोय म्हणजे मी त्याच्यात आहे, मी त्याच्यात आहे. पण सगळ्यात मोठी शोकांतिका काय, सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे की अण्णाभाऊ साठे 35 कादंबऱ्या फक्त 1.5 दिवस शाळेत काय जाऊ. आता सर काही लोक वेगळ्या अंगाने याला म्हणतात अण्णाभाऊ साठे जादू होती, अण्णाभाऊ साठे अशा प्रकारे. मी असे लोक बघितले सर समाजामध्ये. म्हणजे एखादी गोष्ट आपण एखाद्या थोर पुरुषाला जर दैवीकरण देत असो तर हा मूर्खपणाचे लक्षण आहे असं मला वाटतं. तर बऱ्याचदा आपण अण्णाभाऊ साठेंचा जर विचार केला, जेव्हा अण्णाभाऊ साठे शाळेतून गेले, जेव्हा अण्णाभाऊ साठे 4 कोसावरून दगड शाळेला फेकून मारतात आणि मला सांगतात, अण्णाभाऊ साठे ते शाळेला ऑब्झर्वेशन करून सांगतात की बाबा आता या शाळेत मी पाठी सोडून जातोय, पण दुसऱ्या वेळेस जेव्हा या शाळेत येईल तेव्हा मी साहित्यकार म्हणून येईल. म्हणजे विचार करा, 1.5 दिवस शाळेतून गेलेला माणूस कोणीतरी माझ्या शिक्षकांना मारतो, शाळा सोडून गेली, शिक्षण शाळेत शिकला नाही, तो माणूस भविष्यात कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आणि पुन्हा त्या शाळेकडे गेल्याच्या नंतर शिक्षकांचा सत्कार करू लागला. हा फरक आहे. जेव्हा मित्र हो तुमच्याकडे काहीतरी नाविन्य आहे, काहीतरी वेगळं असतं, तेव्हा लोक तुम्हाला सहारा देतात. हे अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठेंनी वाटे गावापासून ते मुंबईपर्यंत पायी पायी प्रवास केला. कशाने? पायी प्रवास केला. जे काम मिळेल ते अण्णाभाऊंनी काम केलं. कोणाच्या झडून काढलं, गिरणीवर कामाला राहिले, कोळशाच्या खाली कामाला राहिले. अण्णाभाऊ साठेंना वारंवार वाटत होतं मला शाळा शिकायला मिळाली नाही, मला शाळा शिकायला मिळाली नाही. अण्णाभाऊ साठे मुंबईत गेल्याच्या नंतर कामाला जाते वेळेस अण्णाभाऊंचं लक्ष कोणातरी बोर्डाकडे जायचं आणि अण्णाभाऊ अक्षर फोडायला लागायचं. अण्णाभाऊचं लक्ष कोणातरी पानटपरीवर जायचं, पानटपरी कोणती आहे, नाव काय आहे याच्याकडे अण्णाभाऊ काहीच. आणि अक्षरा अण्णाभाऊ एक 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 फोडत फोडत अण्णाभाऊ साठेनं अख्खं वर्तमानपत्र वाचायला शिकले. हे पूर्ण वाचत वाचत अण्णाभाऊ साठेनं मी आता उल्लेख केला, 35 कादंबऱ्या लिहिल्या, अनेक पवाडे लिहिले. अण्णाभाऊंनी या पवाड्याचा उल्लेख समाजातील समाज सुधारणेसाठी केला. अण्णाभाऊंनी वैयक्तिक जीवन हे फार तळमळीचं जीवन जगलंय. म्हणून एक कवी या आताच्या वास्तुस्थितीवर बोलतो. भगतसिंगांबद्दल फार सुंदर, भगतसिंगांबद्दल फार सुंदर त्यांनी वाक्य लिहिले. तो म्हणतो, कभी वोटों के लिए मरो तो कभी नोटों के लिए मरो. नीट लक्ष द्या, फार सुंदर शब्द आहे. कभी वोटों के लिए मरो तो कभी नोटों के लिए मरो, अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव हम भी हरामजादों के लिए. ही महाराष्ट्राची हे आम्हाला पाहिजे. काय वाक्य लिहिलंय? ते म्हणतात की बाबांनो, आम्ही जीवन जगलो क्रांतिकारासाठी, आम्ही जीवन कार्य केलं क्रांतिकारी लोकांसाठी, समाजासाठी, पण आजचा समाज कोणत्या दिशेने चालतो हे आम्हाला.